काही दिवसांपूर्वी ज्यांनी ज्यांनी दुष्काळ निधीचे फॉर्म भरले आहेत, अशा लोकांनी आपली के.वाय.सी. करून घेणे बंधनकारक आहे, तरच दुष्काळ निधी जमा होणार, अशी सूचना दिल्यानंतर आज दिनांक 5 एप्रिल 2024 रोजी सेतू कार्यालयात नागरिकांनी गर्दी केली, परंतु सर्व्हर डाऊन असल्याकारणाने नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय झाल्याचे पाहावयास मिळत आहे.
कवर सकाळी 8 वाजता इथं येऊन बसलोय आम्ही. पण द्या फार्म भरून, दुष्काळी दिले फार्म भरून. आता काय केवायसी केल्याशिवाय पैसेच यायचं नाही. बिना अन्ना पाण्याचं राहायचं का? मिशनरी तर चला ना.
सांगा तुम्ही.
काय साईट लोडवरती आहे सध्या, साईट चालत नाही.
कधीपासून साईट चालत नाही?
2 दिवस झाले, त्याचा प्रॉब्लेमच चालू आहे.
म्हणजे नेटवर्क प्रॉब्लेम आहे का?
आधार ऑथरायझेशनला प्रॉब्लेम दाखवतोय. थंब होत आहे तुमचं, पण आधार व्हेरिफिकेशन होत नाही.
शेतकरी सकाळी 7 वाजल्यापासून आज 2 वाजले, 3 वाजल्या, 3 वाजल्यापासून शेतकरी येऊन बसले, पण काहीच होत नाही.
सकाळी 8 वाजता, 7 वाजता येतात.
सर्व्हरचा खूप म्हणजे खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. रात्री 1 वाजता पण शेतकरी तरी पण सर्व्हर चालत नाही.
ओके.
आपल्या जवळील बातम्या आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचण्यासाठी आमच्या Bharat News Live Bulletin चॅनेलला आत्ता सबस्क्राईब करा.